आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे विशालदादा पाटील हेच उमेदवार असणार असून त्यांच्या प्रचारार्थ सेवा दलाच्या कार्यकर्त्यांनी अग्रेसिव्ह राहावे असे विटा येथील आटपाडी खानापूर तालुका काँग्रेस सेवा दलाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दलचे अध्यक्ष अजित ढोले यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केलंय. यावेळी सेवा दलाचे जिल्हा उपाध्यक्ष सुरेश घाडगे यांनी बोलताना जिल्ह्याचे नेते माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचे विशालदादा पाटील हेच उमेदवार असणार आहेत. त्यांना निवडून आणण्यासाठी आटपाडी, खानापूर, पलूस, कडेगाव या भागातून जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचे काम काँग्रेस सेवा दलाच्या कार्यकर्त्यांनी करावे आणि सांगली लोकसभा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे हे परत एकदा सिद्ध करावे असे सांगितले. यावेळी स्वागत प्रास्ताविक खानापूर तालुका काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष मच्छिंद्र महापुरे यांनी आणि आभार शेवटी राजू साठे यांनी मांडले. यावेळी खानापूर तालुका काँग्रेसचे गजानन सुतार, खानापूर तालुका काँग्रेसचे विलासप्पा पाटील, सांगलीचे माजी नगरसेवक महादेव साळुंखे, अशोकराव साळुंखे, सांगली शहर जिल्हा सहचिटणीस श्रीधर बालटक्के, आटपाडी सेवा दलाचे हनुमंत यादव, नागनाथ मोटे, निवृत्ती खंदारे, विटा शहरचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील, मंगल भिंगार दिवे इत्यादी उपस्थित होते.
सांगली लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे उमेदवार विशालदादा पाटील हे उभे राहिलेले आहेत. आदरणीय विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली सांगलीच्या लोकसभेची निवडणूकमध्ये काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार विशालदादा पाटील हे राहणार आहेत. त्यांच्यासाठी सेवादलाच्या कार्यकर्त्याला आम्ही आज बैठकीमध्ये सांगितले आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक वॉर्डवाईज आपण तिथं जाऊन काँग्रेसचा उमेदवार विजय करण्यासाठी आज त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये काँग्रेसचा हा बालेकिल्ला परत आम्ही मिळवून या येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष विजय करून ही विजयाची सलामी देणार आहोत. जे एकोणीसशे नव्याण्णवला या सांगली जिल्ह्यामध्ये खासदार पण आमचा होता आणि पाच आमदार या काँग्रेस पक्षाचे झाले होते. त्याच पद्धतीनं ही परिस्थिती आता आलेली आहे. जनतेच्या मनामध्ये भाजपच्याबद्दल अत्यंत क्रोध आहे आणि त्याचा आपण दहा वर्षामध्ये यांनी काही केलेलं नाही, म्हणून काँग्रेसला विजय करावे असं आवाहन मी सर्वांच्या वतीनं, आमच्या सेवादलाच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी करत आहे. आणि या विशालदादा पाटील हे आमचे अधिकृत उमेदवार राहणार आहेत काँग्रेस पक्षाचे. त्यांना विजय करावा असं मी आवाहन करतो.